अ, नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण वैजापूर तालुक्यातील हिलालपुर या ठिकाणी आलेलो आहे. श्री संत स्वामी महाराज संस्थान क्षेत्र शिऊर या फंडाचा दोनशे ऐंशी हा फिरता नारळी सप्ताह आहे, अखंड हरिनाम सप्ताह आहे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहे स्वयंपाकघरामध्ये. आज सात दिवसापासून चाललेला हा कार्यक्रम. तर आपण आज इथं जे जैनी याच्यावाले स्वयंपाकाचे जबाबदारी घेतलेली आहे, तसेच इथलचे जे संस- आहे तर त्यांची एक मुलाखत जाणून घेणार आहोत. तर दादा, तुमचं नाव काय? आता शेवटचा दिवस आहे, तर उद्या तुम्हाला आता किती लोकांचा स्वयंपाकाचं असं नियोजन आहे तुमच्याकडे?
हा, बरोबर. आमचं उद्या सरासरी पन्नास हजार माणसाचं नियोजन आहे.
तर याच्यासाठी काय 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 ठेवलेलं आहे तुम्ही?
आम्ही पंच्याहत्तर क्विंटल साखरेची बुंदी ठेवलेली आहे आणि पन्नास क्विंटल चना उसळ ठेवलेली आहे. आणि गावकरी, गाव आमचं हिलालपूर खूप छोटं आहे, पण पब्लिकने महाराष्ट्रामधून, वैजापूर तालुक्यामधून आमदार असतील, खासदार असतील, सर्व काही म्हणले असतील, त्यांनी भरभरून सहकार्य केलं.
ते संत शंकर स्वामी महाराज यांचा.
नमस्कार, K,B मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहे शंकर स्वामी या सप्त्यामध्ये. आता हा सप्ताह वैजा वैजापूर तालुक्यामध्ये आहे, तर हिलालपूर या ठिकाणचं या गावकऱ्यांनी हा आयोजन केलेलं आहे. तर या या वेळेस आपल्या संघ इथं जे आता आठ दिवस झालेले आहे सप्त्याचे, तर या सप्त्यामध्ये आणि इथलचे म- जे सप्त्याचे आयोजक आहे सारे, तर यांनी कसं नियोजन केलं, काय केलं, कशा पद्धतीचा त्यांचा अनुभव झालेला आहे, आपण त्यांची एक अ, प्रतिक्रिया किंवा मुलाखत जाणून घेणार आहोत. दादा, आपलं नाव आणि तुम्हाला सप्त्याच्या बाबतीत अ, काय काय अनुभव आला आता आज आठवा दिवस?
आज अ, आठवा दिवस आहे आणि शंकर स्वामी महाराजांचा हा दोनशे ऐंशी वर्षापूर्वीचा सप्ताह आहे. माझं नाव मिनीनाथ कारभारी बोर्डे, मी सरपंच आहे या गावचा.
तर आजकाल माणसाच्या आतला माणूस झोपलाय. माणूस झोपलाय म्हणून वेळेवर पाऊस पडायला तयार नाही, नाहीतर निसर्गाचे तीनही ऋतू, हिवाळा असेल, पावसाळा असेल, उन्हाळा असेल, चार चार महिने अशी चारच महिने असतात, पण वेळेवर पाऊस पडत नाही.
आणि आता ज्या आठ दिवसापूर्वी जे आठ दिवसापासून जे भाविक भक्त इथे येत आहे, ते लाखो लिटरच्या आमटी आमटी भाकरीचा महाप्रसाद घेत आहे आणि रोज लाखो भाविक इथे येत आहे.
का? तर माणसाच्या आतला माणूस बदललाय.
आणि आता त्यानंतर उद्या शेवटची महाप्रसादाची जी पंगत आहे, त्याकरता हिलालपूर गावकऱ्यांनी असं नियोजन आखलेलं आहे किंवा एकाहत्तर पोते बुंदी इथं तयार केलेली आहे आणि एकावन्न क्विंटल हरभरा चना याचं उसळ बनवणार आहे.
आजकाल जेवढी पाण्याची पातळी खाली गेली नाही ना मायबाप, तेवढी माणसाच्या विचार करण्याची आणि वागण्याची पातळी खाली गेली. इतका माणूस बदललाय. म्हणून वेळेवर झाड लावा, झाडे लावा,
तर या हिशोबाने आमच्या गावात असं महाप्रसादाचा आणि नाम हरिनामाचा गजर आठ दिवसापासून चालू आहे.
अ, तर तुम्हाला आतापर्यंत साधारणतः इथं जी सप्ताह चालू आहे, आज आठ दिवस झालेले आहे, तर साधारणतः किती पब्लिकनी समजा इथं समजा प्रसाद घेऊन गेले असेल किंवा मग भेट देऊन गेले असेल?
रोजचे वीस ते पंचवीस हजार भाविक इथं दर्शन घेतात आणि महाप्रसादही घेतात. तर या हिशोबाने आमच्या गावात रोजचे वीस पंचवीस हजार पब्लिक येते आणि महाप्रसाद आमटी भाकरीचा घेतात.
अ, दादा, आता तुम्ही या सप्त्याचं एक आयोजन केलेलं आहे. इथे छोटंसं गाव आहे खिलालपूर आणि इथं येईन आयोजन केलेलं आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस असल्याने, आता हे छोटंसं गाव असल्याने यांनी उद्याचं कसं नियोजन केलेलं आहे? तुम्हाला काय वाटतं उद्याचं नियोजनाच्या बाबतीत?
आता उद्याचं नियोजन असं आहे, आम्ही ज्या पंचकृषीमध्ये जेवढे ट्रॅक्टर आहेत त्या सर्वांना निमंत्रण दिलेले आहे. आता उद्या सप्त्याचं शेवटचा दिवस असल्यामुळे काल्याचं कीर्तन आहे, त्यानंतर महाप्रसाद होईल. तर चाळीस ट्रॅक्टरमध्ये आम्ही वीस ट्रॅक्टरमध्ये बुंदी आणि वीस ट्रॅक्टरमध्ये घोगरी भरून अशा तेवीस लाईनी आम्ही कंप्लीट केलेल्या आहे. त्यानंतर जर आम्हाला जशी गरज भागली, म्हणजे वाटली बा आम्हाला गरज आहे अजून याची वाली कायची ट्रॅक्टरची याची वराठीची, तर आम्ही बाहेर आमचे सहकारी किंवा आजूबाजूचे शेतकरी परिसरातील लोक शाळा ट्रॅक्टर येत आहे, असं सहकार्य देतो.
महाराज सांगतात असा हा शॉर्टकट घेतो बरं का, जोगवा मागून कुठं ठेवायचा तर त्या भवानी मातेच्या तिच्या दारामध्ये जाऊन ठेवायचा.
धन्यवाद. K,B मराठी न्यूज साठी राजू आंबेकर, वैजापूर.
एका जनार्दनी जोगवा मागोनी ठेविला, जाऊनी महाद्वारी
आपल्या संघ आज इथं सप्त्यामध्ये दादा आहे, तर त्यांचं नाव आणि त्यांचा एक सप्त्याचा काय अनुभव आहे? आज आठ दिवस झालेले आहे, तर त्यांना विचारू काय अनुभव घेतलेला आहे त्यांना. दादा, आपलं नाव?
रामकृष्ण हरी. माझं नाव कल्याण अशोक गोरले आहे. आता असं आहे, सप्त्यामध्ये पहिले योगदान सांगतो. आमचे गावातले तरुण मित्र मंडळ आणि त्यांचे मित्र परिवार यांचं खूप सहकार्य आहे.
तो व्हायचा
म्हणजे आज आठ दिवसापासून सकाळ म्हणा, संध्याकाळ म्हणा, हे वाढायचं काम करताय.
आमचं हे रे भाऊ गावकरी भाव आहे.
पहिलं तर त्यांचं आपल्याला इतकं योगदान आहे का ते सांगू शकत नाही. आणि सप्ताह म्हणजे पूर्ण सप्ताह हा वारकऱ्यामुळे असतो. आणि आता आमच्या इथं जवळपास वीस पंचवीस हजार पब्लिक दररोजची येऊन जेवण करून अं, प्रसाद घेऊन जाते. आमचं असं आहे, जेव्हा प्रसाद आम्ही चालू करतो, स्टार्ट करतो, तसं म्हणजे संध्याकाळपर्यंत चालूच असतो सप्ताह. शिवकृषी महाप्रसाद हा कंटिन्यू चालू आहे आठ दिवसापासून. संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत जे येतील ते चालूच असतं. सगळे म्हणजे पंचकृषीतल्या लोकांचे खूप खूप म्हणजे आभार आहे आम्हाला, त्यांनी काय सहकार्य केलं सर्व सर्वांनी, म्हणजे कोणाचंच असं काही नाही का ते तुम्ही आम्हाला सहकार्य तसं केलं. आता जवळपास चाळीस ट्रॅक्टरचं नियोजन झालेलं आहे. त्याच्यावरती दहा दहा पंधरा पंधरा मुलं आहेत, गावोगावी येत आहे. पंचकृषीतले जेवढे असतात आमचे खेडे पाडे असतील, सर्वजण ट्रॅक्टर देते आहे, मुलं देते आहे, सर्व म्हणजे सहकार्य चालू आहे आम्हाला.
धन्यवाद. काय अनुभव झालेला आहे याचा?
सेकंद चालू त्या.
चल.
दोन बरोबर महाराज होते. त्या दिवशी साडे बारा हजार लिटर आमच्याकडे गेली. त्याच्यानंतर सरासरी दहा हजार बारा हजार लिटर अशीच आमच्याकडे गेली. आणि माझ्या भागातला हा पहिला मोठा सप्ताह आहे. बोलून बोलून माझा घसा बसलाय, त्या हिशोबाने जास्त काही बोलता येत नाही. पण मग पब्लिकने सांगितलं का लय मोठा अनुभव का लय भारी कार्यक्रम झाला आहे. अजून पुढचं
अं, तुम्ही आता तुमच्या हाताखाली किती लोक काम करताय इथं सप्त्यासाठी?
एकतीस.
एकतीस लोक काम करताय. तर तुमचा आजचा जो प्रोग्राम होता खिचडीचा, किती लोकांसाठी केलेली होती या लोकांनी?
हे पंचवीस हजार लोकांसाठी.
तर तुम्हाला काय अनुभव आला याच्यातून का बा कसं नियोजन केलं होतं तुम्ही या गोष्टीचं?
हे माझा हा पंधरावा सप्ताह आहे. बहिणाबाईचा हा आणि स्वामींचे, शंकर स्वामींचे हे दुसरा कार्यक्रम झाला आहे. त्याच्यामुळे हे पब्लिक आमच्या भागातले, मी इथलाच आहे, हिलालपूर जाण्याचं आमच्या जवळच गाव असतं. त्याच्यामुळे हा सारा परिसर मला माहीत होता. त्या हिशोबाने मी कधी काही काही करून दिलं नाही किंवा विकलं बी नाही. वाटलं तर तुम्ही तुम्ही गावकरी करू शकता. गावकरी तिथे उभे, आचारी पण इथंच आहे, आचारी तर गावकरी आहे. गावकरी आमचे सारे सारे स्वामींचे नाते आहे. आणि आता हे पंच्याहत्तर क्विंटलची बुंदी तयार होत आहे.
तुमची प्रोजेक्ट यायची होती काय?
<laughs> नाही नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे ना.
काय मध्ये आपल्या टायमाला बंद केलं काय? चालू आहे ना? अच्छा, घ्या मग.
येऊन दे ते.
राजू उठायचे असं द्यायचे. राहुल इकडे बाहेर साडेसातशे कॅरेट. कल्याण बापू.
सातशे कॅरेट.
साडेसातशे.
सातशे साडेसातशे कॅरेट बुंदी भरलेली आहे. पाच सहा ट्रॅक्टर मध्ये साडेसातशे बुंदी कॅरेट बुंदी भरून आम्ही पॅक करून ठेवलेले आहे उद्यासाठी.
दोनशे ऐंशीवा फिरता नारळी समज सप्ताहानिमित्त ज्यांच्या पावनवाणीतून आत्ताच आपण कीर्तनाचं श्रवण केलं, ते गुरुवर्य हरिभक्त पारायण संदीपान महाराज शिंदे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज सप्ताह होत आहे. ते हरिभक्त पारायण भोपे महाराज, उपस्थित सर्वच महाराज मंडळी, टाळकरी मंडळी, वारकरी मंडळी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरंच मी हिलालपूर गावासह पंचक्रोशीतलं मनापासून आभार मानेन. एक छोटी पंढरीच त्यांनी इथे उभे केले, एक चांगल्या सप्त्याचं नियोजन केलं, त्याबद्दल खरंच सगळ्या महाराज मंडळींचा आशीर्वाद आहे. आत्ताच महाराज बोलले का तसं शिव संस्थान म्हणजे तुमचीच एक शाखा आहे. तुमच्या या कार्यामुळे या भागात, या परिसरात वैजापूर तालुका एक म्हणजे आज वैजापूर तालुक्यात तीन सप्ते चालू आहे आजच्या घरी. बाजूला तळवाला आहे, शनिदेवगावला आहे. म्हणजे एवढं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे वैजापूर तालुक्यात सगळं एक धार्मिक वातावरण निर्मिती झालेली आहे आणि आज काळाची ती गरज आहे. कारण की आता महाराजांनी सांगितलं का वारकऱ्यांचे चांगले दिवस येत आहे. महाराज वारकऱ्यांचे पहिल्यापासूनच चांगले आहे. आणि आज जे काही आपण भारत देश आहे, जे आपण आहे, तुमच्या सगळ्या वारकरी मंडळी सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ते. मी जास्त वेळ घेत नाही. परत एकदा या सप्ताह कमिटीला शुभेच्छा देतो, उपस्थित आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
बोलिले पुरे वेळेवर.